खोपोली रोटरी क्लबची शिक्षकांप्रती कृतज्ञता, नेशन बिल्डर अवॉर्डने शिक्षकांचा सन्मान. लहान मुलांना शिक्षण देऊन भविष्यात आदर्श नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांच्या कार्याचा राष्ट्राच्या उभारणीमध्ये मोलाचा वाटा आहे. शिक्षकांच्या कार्याची दखल घेत रोटरी क्लब ऑफ खोपोलीने खालापूर तालुक्यातील पूर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, माजी मुख्याध्यापक, नामांकित शिक्षकांची निवड करून नेशन बिल्डर सन्मानाने सन्मानित केले. रोटरी क्लब खोपोलीच्या सभागृहात नेशन बिल्डर सन्मान सोहळा माजी उपनगर अध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या उपस्थितीत प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर गौरव तिवारी यांच्या संकल्पनेतून पार पडला. या प्रसंगी डिस्ट्रिक्ट डायरेक्टर वसंतराव मालुंजकर, आशिष मेहता, रोटरी क्लबच्या अध्यक्षा सुनीता चव्हाण, सेक्रेटरी नलिनी रामास्वामी व्यासपीठावर उपस्थित होत्या. खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील पूर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक 16 शाळांमधील शिक्षक आणि 36 माजी मुख्याध्यापक, नामांकित शिक्षकांची निवड करून 100 गुरुजनांना नेशन बिल्डर सन्मानाने सन्मानित करण्यात आले. मागच्या पिढीतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षा केली तरीही पालक रागावत नव्हते, परंतु आत्ताच्या पिढीला शिकवताना शिक्षकांना तारेवरची कसरत करावी लागते, अशी खंत माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी व्यक्त करत आई वडील कामानिमित्ताने बाहेर असल्यामुळे मुलांचा कल मोबाईलकडे वळला असल्याचे दुर्दैव असले तरीही शिक्षक आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी काम करत असल्याचे कौतुक करून शहराच्या विकासासाठी भविष्यात एकत्र काम करू असे अभिवचन शिक्षकांना यावेळी बोलताना दिले.
मी मनापासून गौरव सर तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो की तुम्ही मला फोन केलात आणि मला अशा चांगल्या कार्यक्रमाला येता आलं, कारण की मला नंतर लक्षात आलं की हा कार्यक्रम आपला शिक्षकांचा गौरव आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की आत्ताच्या शिक्षकांमध्ये आणि पहिल्याच्या शिक्षकांमध्ये काम करायला प्रेशर वाढलेला आहे. आत्ताच्या पहिल्यांचं कसं होतं की दोन धपाटे मारले तरी कोण फोन नव्हता करत, पण आता एक फक्त डोळे जरी वाटारले तरी चार शिक्षक त्याचे काका मामापासून सर्व येतात. ह्या दहशतीखाली सर्वांना काम करायला लागतंय. कदाचित माझी भाषा चुकत असेल, परंतु शिक्षकांना त्याचा अंदाज असेल, पण ठीक आहे, चालायचं. या गोष्टी जसं समोर ज्या ज्या गोष्टी येत राहतील त्या त्या नवीन युग आहे. प्रत्येक पाल्याला म्हणजे पालकांना त्यांच्या पाल्याची एक वेगळी काळजी असते, सर्व गोष्टी असतात. पालकसुद्धा आपण लाडून ठेवलेले असतात आपण मुलांना, त्यामुळे त्यांच्या मानसिकतेवर सुद्धा थोडासा फरक झालेला असतो. नाहीतर पहिला आम्ही लहान असताना खाडे सरांनी दोन रपाटे मारले तरी वडील किंवा आई काय बोलत नव्हते असे.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.